दहा पंचवीसला पहाटे एक वाजून तीस मिनिटांनी डॉक्टर पीडित महिला हॉटेल मधुदीपच्या गेटवर आली आणि तिने सांगितलं की मला बारामतीला जायचे आहे, परंतु बारामती लांब आणि मला भीती वाटते बारामतीला जायला आत्ता, तर मला आजच्या दिवस इथं रूम मिळेल का? वॉचमॅननी सांगितलं हो मिळू शकेल तुम्हाला, द्यायची व्यवस्था करू. आणि त्यांनी गेट उघडलं, तिची टू व्हीलर कार गाडी आत घेतली आणि त्या पीडित महिलेला तो वॉचमन रिसेप्शनला घेऊन आला. रिसेप्शनला आल्यानंतर तिच्या हस्ताक्षरात तिने स्वतःचं नाव लिहिलं, तिचं आधार कार्ड तिने दिलं, तिची झेरॉक्स काढून आपल्याकडे ठेवली आपण आणि आधार कार्ड तिला आपण परत दिलं. आधार कार्डची झेरॉक्स घेतल्यानंतर तिला आपण रूमची चावी दिली आणि रूमची चावी घेऊन ती तिकडे रूमकडे गेली. एकशे चौदा नंबर, रूम नंबर एकशे चौदा. गेल्यानंतर रात्री तिने जी रूम बंद केली ती रात्री उशिरा आली आहे असं समजून तिला उठू नये म्हणून नेहमीच्या पद्धतीने चहा पाणी नाश्त्यासाठी तिला रूम लॉक लॉक करण्यात आलं नाही. नंतर मात्र अकरा वाजले, बारा वाजले आणि तरी तिच्याकडनं पाणी मागणं होईना, चहा मागणं होईना, असं झाल्यानंतर तोपर्यंत तिला डिस्टर्ब केलं नव्हतं. आणि मग बारा ते एकच्या दरम्यान आम्ही ती रूम आमच्या वॉचमननी आणि मॅनेजरनी, रूम बॉयनी रूमला नॉक केलं, त्यांना पाणी चहा नाश्ता काय पाहिजे का विचारण्यासाठी. तीन चार तीन ते चार परत दार वाजवले, पण तरी आतनं रिस्पॉन्स आला नाही. व मनात शंका आली मॅनेजरच्या आणि त्यांनी बाबांना फोन केला की असा असा एक लेडी कस्टमर रात्री आला आहे, त्यांना रूम आपण दिली आहे आणि ते बाहेर गेले नाहीत असे दिसतंय, पण गाडी त्यांची खाली आहे आणि त्यामुळं प्रश्न पडलाय, आम्हाला भीती वाटते की ती आपण रूम उघडली पाहिजे. मग त्यांनी बाबांना, रंजू बाबांना फोन केल्यानंतर रंजू बाबांनी पोलीस स्टेशनला फोन केला. तो त्या दरम्यान हाही आमचा मॅनेजर पोलीस स्टेशनला कंप्लेंट नोंदवायला गेला आणि कुठलंही उत्तर न आल्यामुळं मग पोलीस स्टेशनचे लोक आले. साडेसहा ते पावणे सातच्या दरम्यान ते दार आपण उघडायचा प्रयत्न केला. मगाशी तुम्हाला दाखवलंच सी सी टी व्हीमध्ये. आता दुसरा व्हिडिओ आपल्याकडे आहे, त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे ओरिजिनल चावी नसेल, आत असेल तर तुमची जी दुसरी की आहे तुमची ओनर्स की, ती बाबांच्या ऑफिसमध्ये कुठं होती ते सांगितली आणि तिथपासून शूटिंग सुरू केलं आपण. आणि ते शूटिंग चावी घेतल्यानंतर रूममध्ये गेले आणि रूममध्ये गेल्यानंतर रूम उघडली आणि रूममधून आत बघितल्या बघितल्या ती डॉक्टर लेडी हँग झालेली पाहायला मिळाली. हे बघताच त्यांनी ताबडतोब दार परत ओढलं आणि बंद केलं दार. इथपर्यंतच हॉटेल मोदीपच्या मॅनेजमेंटचा संबंध राहिला. त्यानंतर पोलीस आले दहा पंधरा मिनिटातच. मॅनेजर गेले होते तिकडे कंप्लेंट नोंदवायला की अशा अशा पद्धतीने काहीतरी आम्हाला संशय तर रूम उघडत नाही. वास्तविक पाहता आम्ही रूम लवकर उघडतो, चाव्या आमच्याकडे असतात, परंतु असं वाटलं की ती लेडी रात्री फार उशीर आली आहे आणि म्हणून आपण रूम उघडणं उचित होणार नाही आणि म्हणूनच आपण थांबलो. आणि मग त्याप्रमाणे पोलीस आल्यानंतर त्याचं सर्व शूटिंग घेतलेलं आपल्याकडे आहे आतल्या बाजूला. अशा पद्धतीनं जेव्हा ती पीडित डॉक्टरनी पंख्याला आपली ओढणी बांधून गळफास घेतलेलं निदर्शनास आलं. अशा पद्धतीनं ही गोष्ट बघितल्यानंतर तिथून पुढचं काम पोलिसांनी सुरू केलं आणि मग त्यांच्या नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे ज्या गोष्टी असतील त्या त्यांनी तिथनं प्रोसेस त्यांची स्टार्ट केली. इथपर्यंतच हॉटेल मोदीपचा संबंध आहे. आता प्रश्न येतो ती ही पत्रकार परिषद का? माननीय सुषमाजी अंधारे यांनी हॉटेल मोदीपचा उल्लेख केला. त्यांच्या शेजारी त्या बसलेल्या होत्या जयश्री आगवणे आणि त्यांनी सांगितलं, त्यांनी फोटोही दाखवला जयकुमारजी, रणजितदादा आणि माझा. तो फोटो होता व्यापाऱ्यांनी सगळ्या व्यापारी जेव्हा भेटले आणि त्यांचा प्रवेश झाला त्या स्टेजवरचा फोटो होता. त्यातनं तेवढाच काढून तो फोटो टीव्हीवर दाखवण्यात आला सुषमा अंधारेंच्या मार्फत. आणि त्यांनी मग ते काही प्रश्न विचारले की ती पीडित जर तिचं घर फलटणमध्ये आहे तर ती हॉटेलला आलीच का? तर त्याच्या संबंधात आपण आता क्लिप ऐकले असेल भरपूर. त्या बनकरनी जागा मालकाने कुलूप लावलेलं होतं आणि ती फ्रस्ट्रेशनमध्ये आल्यामुळं ती हॉटेलला आली. एक महिला आहे, नेहमीच्या पद्धतीने आपण रूम देतोच त्यांना, एक महिला असू एक पुरुष असू किंवा दोन्ही सोडून एखादं जेंडर असू तरी आपण रूम हे द्यायचं काम करतो, कारण का रूम नाकारायचा अधिकार आपल्याला नाही आहे. रूम असेल तर आपण दिलीच पाहिजे, या पद्धतीने आपण दिली. गेल्या बत्तीस वर्षात हॉटेल मोदीप सुरू होऊन अशा पद्धतीचा कुठलाही प्रसंग हॉटेलमध्ये आला नाही आणि त्यामुळे मनातही कुठली शंका नव्हती.
त्यामुळं मग आम्ही ती रूम दिली आणि त्यांचं म्हणणं की मग ती रूम दिलीच का, एका महिलेला रात्री अपरात्री रूम दिली का? ती जर अठरा वर्षाची पुढची असेल तर कुठल्याही महिलेला एकटी असू दोघी असू आम्हाला रूम देणं बंधनकारक आहे. आणि त्याप्रमाणे आमच्या नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे आम्हाला ती रूम त्यांना द्यावी लागली. त्यांनी मध्ये असं म्हणलं की तिची कुठं तरी बाहेर विल्हेवाट लावून कोण आत आणला असेल, अशा पद्धतीचं बाहेरचं दुकानं आपल्यावर ओढून घ्यायचा कुणीच प्रयत्न करणार नाही. आणि जे घडलं ते मी तुम्हाला दाखवलं, तिची एंट्री, तिचा प्रवेश आणि नंतरचे तिचे फोन कॉल्स सर्व डिपार्टमेंटने आता डिक्लेअर केलेले आहेत, क्लिअर केलेले आहेत. ज्या पद्धतीनं तिचा शेवटचा कॉल सकाळी साडेनऊ झालेला आहे घर मालकीला, याचा अर्थ ती साडेनऊ पर्यंत जिवंत होती.
साडेनऊ वाजता घर मालकिनीला.
साडेनऊच्या पुढे तिने कधी हा उपक्रम केला, कार्यक्रम केला ते आपल्याला काय त्याची कल्पना नाहीये. पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्ये ते आलेलं असेल. सीसीटीव्हीच्या तुमच्या टीव्ही पाहिल्यानंतर, क्लिप्स पाहिल्यानंतर लक्षात येईल की ती पीडित स्वतः गाडी घेऊन हॉटेलमध्ये आली होती. ती रूममध्ये गेली, रिसेप्शनला कॉन्ट्रॅक्ट तिने तिचं नाव रजिस्टरला लिहिलंय, त्याचे झेरॉक्स आपण आणलेले आहेत तुम्हाला बघण्यासाठी, आधार
आधार कार्ड
थोडं झूम केलं तरी चालेल.
कार्डचे आपण झेरॉक्स आहे.
रजिस्टरला तिने स्वतः एंट्री केलेली आहे तिच्या स्वतःच्या अक्षरात. आपण झूम केलं तर इथं मुंडे म्हणून नाव दिसेल आपल्याला. ते मी तुम्हाला कॉपी देतो. मुद्दा मी कलर झेरॉक्स काढलेले आपल्यासाठी दाखवायला.
त्यांची स्वतःची स्वाक्षरी पण
शेवटी दुसरी एंट्री ती त्याचीच आहे, पीडित महिलेची. स्वतःचं हँडरायटिंग, स्वतःचं अक्षर, स्वतःची स्वाक्षर इथं आहे, स्वतःचा ॲड्रेस तिने लिहिलेला आहे.
सही.
ते सी सी टी व्ही फुटेजमध्ये आपण आत्ता बघितलंच, स्वतः रजिस्टर भरलेला आहे. नियमाचा पाठ आहे तो. रजिस्टर एंट्री करताना रजिस्टर कंपल्सरी लिहिणं गरजेचं असतं चेक इन करताना रूम. तिचं आधार कार्ड पण घेण्यात आलं होतं, त्या आधार कार्डची कॉपी पण आपल्याला दाखवतो.
कार्डवर त्यांचं आधार कार्ड.
कॉपी
पावणे दोनच्या दरम्यान तिने प्रवेश केल्यानंतर काहीही तिथं घडलेलं नाही असं सीसीटीव्ही कंप्लीट सतरा तासाचा सीसीटीव्ही आपण डिपार्टमेंटच्या ताब्यात त्यांनी घेतलेला डी व्ही आर आणि रेकॉर्डही घेतलेला आहे.
सतरा तासाचं फुटेज आहे
त्याबरोबरच त्यांनी दोन्ही कागदपत्र नेलेली आहेत आणि महिन्याचा आपण त्यांना रेकॉर्ड दिलेला आहे डी व्ही आरमधला. त्यामुळं असं कुठेही निदर्शनात येत नाही की त्या दरम्यान रात्री दीड पावणे दोन नंतर कुणी त्या रूममध्ये गेले किंवा आले, असं काही निदर्शनात नाही. अशा पद्धतीचं रेकॉर्ड आहे.
आणि म्हणून मी एवढंच म्हणेल की सी सी टी व्ही पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की ती पीडित महिला स्वतः गाडी घेऊनच हॉटेलमध्ये आली. वॉचमनने आमच्या तिला व रिसेप्शनला नेलं, त्या ठिकाणी तिची एंट्री करून घेतली, तिला कार्ड, तिचा आधार कार्डची झेरॉक्स घेतली, तिचा स्वतः हस्ताक्षरात तिची नोंद करून घेतली रजिस्टरला आणि मग ती रूममध्ये गेली. ती परत दार तिने उघडलंच नाही. ही हॉटेल मधुदीपच्या बाबतीतली आमची आपल्याला खुलासा आम्ही करत आहोत. आता राहिला प्रश्न माझ्या नावाला, म्हणजे जेव्हा आपण बघितलं असेल मॅडम सुषमा अंधारे साहेबांनी मॅडमनी जेव्हा सांगितलं की पोलीस चौकशी कक्षामध्ये यांना घ्यावं, हेही जबाबदार आहेत, रणजित दादा आहेत, मी आहे, अशी नावं त्यांनी घेतली. खरं तर त्या दिवशी आम्ही इथं नव्हतोच, आम्ही पुण्याला होतो आणि हे घडल्यानंतर रात्री आम्ही आलो. मग ह्यांनी जाऊन त्या रात्री पहिले ह्यांनाही काय माहित नव्हतं तोपर्यंत. माझं मत आहे की विरोधकांनी मुद्दाम खासदार रणजितदादांना बदनाम करण्यासाठी हे षडयंत्र रचलेलं आहे. ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री साहेबांची मिटिंग झाली, पंचेचाळीस पन्नास हजाराच्या उपस्थितीमध्ये मागील केलेल्या प्रोजेक्टच्या संबंधात मंजुऱ्या दिलेल्या होत्या, कामं सुरू झालेली आहेत आणि नवीन मंजुरी अजून दादांना मागणी केली, त्याही मुख्यमंत्र्यांनी दिल्या. या सर्व गोष्टीचा विचार करता जाणून बुजून चाललेलं काम आणि अनेक मोठ्या ज्या शेकडो कामाच्या मंजुऱ्या दादांनी आणल्या आहेत त्या मंजुऱ्या ह्या शहराच्या दृष्टीने अत्यंत फायदेशीर आणि दिशा देणाऱ्या ठरणार आहेत. आणि म्हणून त्या सभेमध्ये करोडो रुपयाची कामं मुख्यमंत्र्यांनी मंजूर केली, उद्घाटन केली. आता राहिला प्रश्न मला इन्व्हॉल्व का केलं? मला फक्त माझ्यापुरतं सांगायचं आहे की उबाठा अंधारे मॅडम यांनीच सांगितलं की मी इच्छुक आहे म्हण नगराध्यक्ष पदासाठी, किंवा ते काय त्यांनी शब्द वापरलाय, संभाव्य उमेदवार आहेत म्हणून.
संभाव्य उमेदवार.
हो, मी आहे संभाव्य उमेदवार, इच्छुक आहे. मी पक्षाकडे तिकीट मागितलेलं आहे, अजून पक्षांनी मला तिकीट दिलेलं नाही. तिकीट मिळालं तरच मी इलेक्शन लढवेन, नाही मिळालं तर इलेक्शन न लढवण्याची माझी भूमिका आहे. याबरोबरच मी आपल्याला सांगू इच्छितो, रणजित दादांनी या तालुक्यामध्ये जी कामं करून आणली आहेत, मोठी अनेक कामं आहेत, जी कामं गेल्या ती की विरोधकांना रणजित दादाची जी घोडदौड चाललेली आहे, ती घोडदौड रोखण्याचा केलुवानी प्रयत्न हा ते करतायत आणि दादांची घोडदौड ही यशस्वी होणार आहे. ते कुणीही रोखायचा प्रयत्न केला तरी ती रोखली जाणार नाही अशी वस्तुस्थिती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अंधारे व आगोने, अंधारे मॅडम, आगोने मॅडम यांना मास्टर माइंडची कोणाच तरी मागणं आयडियाज आहेत, फूस आहे, कल्पना आहे, सहकार्य आहे, त्यांना मार्गदर्शन केलं जात आहे. अशी माणसं विकृत प्रवृत्तीची माणसं आहेत. बदनाम करणे हे एवढंच या लोकांचं काम आहे. मला असं वाटतं या विरोधकांनी पूर्वी कोरेगाव पॅटर्न वापरलेला आहे, मान पॅटर्न वापरलेला आहे आणि आता फलटणमध्ये तो सेम पॅटर्न त्यांनी सुरू केलेला आहे. मी या गोष्टीचा निषेध करतो आणि दादांनी सुरू केलेल्या कामाला, दादांनी सुरू केलेल्या ह्या घोडदौडीला मी निश्चितपणे त्यांचा एक सहकारी म्हणून त्यांच्या पाठीशी उभा राहीन, एवढीच मी आश्वासन या ठिकाणी देतो. आणि विरोधकांनी आपली कृती, आपलं हे काम, आपली प्रवृत्ती, आपली जी अत्यंत विकृत प्रवृत्ती तयार झालेली आहे ती थांबवावी आणि चांगल्या पद्धतीचा विचार करत या तालुक्यासाठी विकास करण्याचं काम होत असेल तर त्या पाठीशी उभं राहावं, एवढीच मी त्यांना विनंती करतो.